नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त चमचमीत भरलेलं दोडकं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. सर्वात आधी मी इथे दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण सालकाडीच्या साह्याने याची वरचे जे देठ असतात, जी साल असते ते काढून घेणार आहोत. आपण याची चटणी देखील बनवू शकतो. तुम्हाला जर हवा असेल तर मी ह्या दोडक्याच्या सालीची चटणी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ देखील पोस्ट करेल. ह्या पद्धतीने दोडक्याची साल काढून घेतली आहे. आता ह्याला असे मधून 4 फाक मारायचे आहेत, जसं आपण वांगं भरलं वांगं करताना करतो तसंच, म्हणजे आपल्याला जो मसाला आहे तो ह्याच्यामध्ये भरायला सोपं जाईल. ह्या पद्धतीने सगळे दोडके आपण मस्त कट करून किंवा चिरून घेणार आहोत. ही भरलेली dodkyachibhaji पोळी किंवा भाकरीसोबत खायला खूप मस्त लागते. अगदी ज्यांना आवडत नाही ना ते देखील आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि विशेष म्हणजे खायला देखील एकदम खमंग आणि चमचमीत आहे. साहित्य: शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, मीठ आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. आता शेंगदाण्याच्या कुटामध्ये हे सगळे मसाले जे आहेत ते आपण मस्त एकत्र सगळं मिक्स करून घेणार आहोत. अगदी घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये ही भाजी होते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यामध्ये तेल घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता हे तेल टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी अगदी थोडंसं पाणी घालून हा मसाला ओलसर केलेला आहे, म्हणजे हा मसाला दोडक्यामध्ये भरता येईल आणि भाजीत घातल्यानंतर तो मसाला करपणार नाही, म्हणून हा मसाला थोडा ओला करून घ्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीने ह्या चिरलेल्या दोडक्यामध्ये हा मसाला आपल्याला छान भरून घ्यायचा आहे. तर हे भरलेलं दोडकं खायला खूप मस्त लागतं. दुसरीकडे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आता आपण जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे आणि थोडासा एक चिमूटभर हिंग घालायचा आहे, कारण तसंही आपण मसाल्यामध्ये हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता चिमूटभर हिंग घातला आहे. फोडणी छान तडतडली की हे भरलेले दोडके ह्या फोडणीमध्ये सोडून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने हे दोडके ह्या फोडणीत टाकायचे आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर कुठेही केलेला नाही आहे, बिना कांदा लसणाची भाजी आहे.
आता हे सगळे दोडके ह्याच्यामध्ये टाकले की हे सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यावर ह्या पद्धतीने झाकण ठेवायचं आणि हे वांगे वाफेवरच तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे तो मसाला देखील त्या तेलामध्ये छान तळला जातो आणि भाजीची चव खूप मस्त लागते. आता एक 5 मिनिटभर हे झाकण आपण असंच ठेवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता 5 मिनिटानंतर हे झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या दोडक्याचा कलर थोडाफार चेंज झालेला आहे. आपण हे वाफेवरच करून घेतलेलं आहे. आता प्लेटमध्ये राहिलेला उरलेला जो मसाला आहे तो आपण ह्या तेलामध्ये टाकून छान तळून मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि राहिलेला मसाला देखील भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. आता हे दोडके आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याला रंग देखील किती सुंदर आला आहे ते. आता याच्यावर झाकण ठेवून साधारणपणे एक 7 मिनिटभर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. ह्याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा घालायचा, म्हणजे ॲसिडिटी होत नाही. दोडक्याच्या भाजीला थोडीशी गुळमट चव येते आणि मसाला असल्यामुळे आपल्याला भाजी बाधत देखील नाही. आता 7 ते 8 मिनिटानंतर भाजी आपण काढून घेतली आहे. दोडके बऱ्यापैकी शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता तर भाजीचा रंग अजून मस्त चमचमीत दिसायला लागलेला आहे. तर हे चमच्याच्या साहाय्याने असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं दोडकं असं प्रेस करून बघायचं शिजलं आहे की नाही ते. थोडंसं शिजायचं राहिलेलं असल्यामुळे अजून एक 3 ते 4 मिनिटभर ही भाजी आपण अशी छान शिजवून घेणार आहोत. तर ही dodkyachibhaji अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेच जण आवडीने नक्की खातील आणि खाल्ली की नाही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आता आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. हिला छानपैकी मस्त तेल सुटलेलं आहे. मी आधीही सांगितलं आहे, तुम्हाला जर जास्त तेल नको असेल तर तुम्ही तेल कमी देखील करू शकता, पण dodkyachibhaji ही चमचमीतच खायला मस्त लागते. आणि आता मस्त एवढी मोठी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर भाजीमध्ये टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता कोथिंबीर घालून झाली आहे. भाजीमध्ये कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी एकदम तयार आहे. आता बघा भाजी किती सुंदर दिसतीये. सुटलंय ना तुमच्या देखील तोंडाला पाणी, तर पटपट मार्केटमधून दोडके आणा आणि दोडक्याची भरून भाजी नक्की करा. ही एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि दिसायला देखील एकदम टेम्पटिंग दिसतीये. तर भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.